सर्व जय जय मराठी क्रांती मोर्चा पुणे संकटांना तोंड देऊन लढलो आम्ही मातीसाठी संकटांना तोंड देऊन लढलो आम्ही मातीसाठी एक दिवस तरी देऊया एक दिवस तरी देऊया स्वतःच्या जातीसाठी मोर्चाला कोण कोण येणार ज्याचा बाप मराठा आहे तो येणार ज्याला स्वतःच्या आया बहिणींच्या अब्रूची जाण आहे तो येणार हर एक मराठा लाखोच्या संख्येने सहभागी होणार होय मी येणार आणि तुम्ही पण या मराठा क्रांती मोर्चा पुणे रविवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी डेक्कन जिमखाना पुणे येथे सकाळी दहा वाजता वीज अंगी लख लखे जाचा तो मर्द मराठा भीमरूपी महकाय दणू तो शोभे मर्द मराठा भूतुला पुत्र म्हणून मर्द मरा मर्द मरा एकीची वज्रमूठ करूया करूया छातीची ढाल एकीची वज्रमूठ करूया करूया छातीची ढाल एकीचे बळ दाखवून पेटवूया क्रांतीची मशाल क्रांतीची मशाल कारणे नको उपस्थिती पाहिजे एक दिवस समाजासाठी स्वतःच्या स्वाभिमानासाठी मराठा जनसागर कसा असतो हे दाखवून यासाठी पैसे देणारे पैसे देत आहेत वेळ देणारे वेळ देत आहेत काम करणारे काम करत आहे नियोजन करणारे नियोजन करत आहे आपली आपली फक्त एकच जबाबदारी मोर्चात सहभागी होण्याची आपण स्वतः तर यायचंच पण समाजाचे पायिक म्हणून आपले नातेवाईक मित्र नेते कार्यकर्ते यांनाही सहभागी करून घ्यायचं कारण आता नाही तर कधीच नाही मी नाही गेलो तर काय होईल हे बोलून टाळू नका ज्याला स्वाभिमान आहे तोच अरे इतिहास निर्मिणारे आपण भविष्यासाठी सुद्धा आपल्याला पुढाकार घ्यावा लागणार एक मराठा लाख मराठा होय मी येणार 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 मराठी क्रांती मोर्चा पुणे रविवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी डेक्कन जिमखाना मुठा नदी लक्ष्मी रोड सिटी पोस्ट विधान भवन पुणे येथे सकाळी दहा वाजता reductionश soवे सlu.